नमस्कार, Amazing for Everything या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आपण नारळ फोडून घेतो आणि आपल्याला करवंटीच्या बाजूला नारळ पटकन असा बाजूला करायचा असतो. तर त्यासाठी आपण आता इथे कढईमध्ये पाणी गरम करत ठेवलेलं आहे, त्याच्यावर पुरणाची जाळी ठेवले आणि ह्या वाट्या आता त्याच्यावर ठेवल्यात आणि हे झाकण ठेवलेलं आहे. तर 5 मिनिटासाठी आपण हे ठेवलेलं आहे. छान वाफ येते. वाफ आल्यानंतर आता आपण हे झाकण बाजूला काढून घेणार आहोत. तर हे बघा, छान वाफ आलेली आहे. आता ह्या वाट्या आपण बाहेर काढून घेतोय. तर गरम आहेत ह्या वाट्या. तर आता मोदकासाठी वगैरे आपल्याला सारण अगोदरच बनवून ठेवावं लागतं. तर त्यासाठी आपण हे बघा, आता हे नारळ फक्त सुरीने आपल्याला हे सगळीकडून असं मोकळं करून घ्यायचं आहे. पटकन वाटी याची बाजूला होते किंवा आपल्याकडे भरपूर नारळ असतात आणि असं फोडून आपण त्याचे खोबरं जर तयार करून ठेवलं तरीही छान राहतं. तर या प्रकारे आपण आता सगळीकडून हे सुरीने सैल करून घेऊया. तर गणपती येत आहेत आणि त्यामध्ये आपल्याला कामाची घाई खूप असते, नारळ खवायलाही वेळ होत नाही. तर तेव्हा आपण हा नारळ असा करून त्याची साल काढून पटकन मिक्सरवर फिरवून घेतला तर आपलं सारणही पटकन तयार होईल. तर हे बघा, पूर्ण सगळीकडून मी सुरीने हे सैल करून घेतलेलं आहे आणि एकदम झटकीपट हे वाटी आहे तशी बाजूला निघाले. आता ह्याचे साल काढून आपण हे मिक्सरवरच असं फिरवून घेणार आहोत, म्हणजे पटकन सारण तयार करायला होतं. तर दुसऱ्याही वाटीचा आपण याच प्रकारे असं सुरीने सैल करून परत हे वाटी अशी बाजूला काढून घेतलेली. व्हिडिओ जर आवडला असेल तर Amazing for Everything या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.